जर तुम्ही या नवीन वर्षात सहलीचं नियोजन करत असाल तर या अनोख्या आणि ऐतिहासिक किल्ल्याला नक्कीच भेट द्या. मुंबईजवळ असलेला वसईचा किल्ला हा अत्यंत महत्त्वाचा आणि एक संस्कृतीचं उदाहरण देणारा एक उत्तम किल्ला आहे. या किल्ल्याला भेट देऊन नक्कीच तुम्ही एक संस्कृतीचं जतन देखील करू शकता. Mumbai Marathiचे प्रतिनिधी सुरेंद्र झोटिंगे यांनी या किल्ल्याच्या ठिकाणी जाऊन खुद्द इथल्या संस्कृतीचा आढावा घेतलाय. इथल्या पर्यटकांनी याबद्दल काय सांगितलंय जाणून घेऊयात. या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
सुप्रभात. सर्वप्रथम तुम्ही माहितीला प्रसारित करण्याचं जे कार्य करीत आहात ते स्तुत्य आहे, त्याबद्दल अभिनंदन आणि धन्यवाद. वसईचा किल्ला हा जगामध्ये ऐतिहासिक सांस्कृतिक महत्त्वाचा किल्ला आहे. जो मनुष्य स्वतःचा इतिहास जाणत नाही तो भविष्य घडवू शकत नाही. आपल्याला जर भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला स्वतःचा इतिहास जाणणं महत्त्वाचं असतं. हा इतिहास समजून घेण्यासाठी आज सुट्टीचा दिवस असून देखील आज ही दोनशे अडीचशे मंडळी जी जमलेली आहेत ती स्वतःचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी म्हणून इतिहास जाणून घ्यायला इथे आलेली आहे. वसईच्या किल्ल्याने नागेश महातीर्थापासून ते वसईच्या किल्ल्यापर्यंतची स्थित्यंतरं बघितलेली आहेत. वसईच्या किल्ल्याने बहादूरशहाचं राज राज्य देखील बघितलेलं आहे, पोर्तुगीजांचं राज्य देखील बघितलेलं आहे, भोगळे राजांचं राज्य बघितलंय आणि शेवट मराठा आणि इंग्रजांचं राज्य देखील बघितलेलं आहे. त्यामुळे चार राजनैतिक स्थित्यंतरं आणि तीर्थक्षेत्रापासून ते किल्ल्यापर्यंतची वाटचाल याचा साक्षीदार वसई किल्ला आहे. त्यामुळे वसई किल्ला पाहत असताना यातले तीर्थाचे अवशेष काय आहेत, मंदिरांचे अवशेष काय आहेत, यातले बहादूरशहाकालीन अवशेष काय आहेत, पोर्तुगीजकालीन अवशेष काय आहेत आणि मराठा आणि इंग्रजकालीन अवशेष काय आहेत हे बघणं गरजेचं आहे. सत्तेचाळीस नंतरचं बघणं गरजेचं नाही, कारण सत्तेचाळीस नंतर फक्त प्रेमाची चिन्ह आणि प्रेमाच्या कहाण्या भिंतींवर लिहिल्या गेल्या, ज्या आता किल्लाप्रेमींनी पुसून टाकल्या. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने देखील खूप चांगली मदत करून किल्ल्याचं सुशोभीकरण केलं, जी दुरवस्था झालेली होती ते घालवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. तर वसई किल्ला बघत असताना ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दोन्ही स्तरांवर हा किल्ला बघण्याची, जाणण्याची गरज आहे. पोर्तुगीज शैली ही वसई, चौल, रेवदंडा, दीव, दमण आणि गोव्यामध्ये आपल्याला विशेषतेने दिसते. त्याचप्रमाणे मंगलोर, कालिकत या भागात देखील पोर्तुगीज शैली दिसते. पण या दोन्ही शैलींमध्ये फरक आहे. कारण पोर्तुगीजांचं दोनशे पाच वर्ष जे वसईत शासन झालं त्यामध्ये पोर्तुगलमधल्या तीन राजघराण्यांनी शासन केलं. त्यातलं पहिलं शासन अविस नावाच्या घराण्याने केलं, दुसरं शासन ब्रागा नावाच्या घराण्याने केलं आणि तिसरं शासन ब्रगेन्झा नावाच्या घराण्याने केलं. त्यामुळे त्या प्रत्येक घराण्याच्या काळामध्ये पोर्तुगीजांची शैली कशी बदलत गेली हे आपल्याला ह्या किल्ल्यामध्ये अभ्यासण्यासारखं आहे.
मुळात जर बघितलं तर पोर्तुगीजांनी देशकालाप्रमाणे स्वतःच्या किल्ला बांधणीच्या प्रकारामध्ये काहीही फरक केला नाही. त्यामुळे वसई किल्ल्याची जी रचना आहे त्याच पद्धतीची रचना तुम्हाला लिस्बॉ म्हणजे ज्याला लिस्बन म्हणतात त्या किल्ल्याची रचना यात साधर्म्य दिसतं. त्यामुळे पोर्तुगीज हे किती कर्मठ होते, किती कट्टर होते हे त्यावरून दिसतं की कोकणासारख्या किनारपट्टीवर आल्यानंतर देखील त्यांनी स्वतःची पोर्तुगीज शैली सोडली नाहीत. तर किल्ल्यामधले दगड, किल्ल्याची बांधणी, किल्ल्यामधल्या इमारतींचे नकाशे हे पाहण्यासारखे आहेत. हे पूर्णपणे पोर्तुगीजकालीन आणि पोर्तुगीज शैलीचे आहेत. भूताच्या गोष्टी या ख्रिस्त काळातही होत्या, मराठा काळातही होत्या. त्यामुळे भूताच्या गोष्टी या किल्ल्याशी संबंधित आहेत. माझ्या उजवीकडे एक वेताळ बुरुज आहे, तिथे बऱ्याच जणांना भूतांचा अनुभव आल्याचं पूर्वी म्हणत असत. ख्रिस्ती बांधव देखील म्हणतात की त्यांनाही काही भूतांचे अनुभव आलेले आहेत. तर भूतांची अनुभूती हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे, परंतु त्या कथा पूर्वापार इथे आहेत. दुसरी गोष्ट अशी की वसई किल्ल्याचा अभ्यास करीत असताना किंवा रेकॉर्ड्स तपासत असताना गोवा आर्काइव्ज हे फार महत्त्वाचं आहे. गोवा आर्काइव्जमध्ये वसईशी संबंधित बरेच रेकॉर्ड्स आहेत. वसईमध्ये कसं इन्क्विजिशन लादलं गेलं, ऑटो the फे हा एक मोठा उत्सव करून इकडच्या हिंदूंना कसं छळण्यात आलं, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख गोवा आर्काइव्जमध्ये आपल्याला सापडतो. परंतु गोवा आर्काइव्जमधली पोर्तुगीज भाषा जी आहे ती मॅन्डरीन पोर्तुगीज भाषा आहे. त्याचा अभ्यास करून मगच गोवा आर्काइव्ज तुम्ही अभ्यासला तर खरं ज्ञान प्राप्त होईल. गोवा आर्काइव्ज अवश्य बघण्यासारखं आहे. गोवा आर्काइव्जच्या महत्त्वाच्या डॉक्युमेंट्सचं भाषांतर हे गोवा आर्काइव्जचे पूर्वीचे संचालक पिसुर्लेकर यांनी केलेलं आहे. तर त्यांचं पुस्तक आणि तीन भारत भारतामध्ये आलेल्या तीन विदेशी प्रवाशांची पुस्तकं जर वाचली तर वसईच्या किल्ल्यावर चांगल्या प्रकारे प्रकाश पडतो. वसईचा किल्ला बघत असताना मी हे सांगू इच्छिन की कोणीही मी ख्रिस्ती आहे म्हणून वसईचा किल्ला बघू नका किंवा मी हिंदू आहे असं म्हणून किल्ला बघू नका. तर पुरातत्वाचा आणि इतिहासाचा मी अभ्यासक आहे आणि मी सत्य काय आहे ते स्वीकारणार आहे या दृष्टीने जर वसई किल्ला पाहिला तर त्याला.